नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राची नंबर एक मालिका आहे. त्यामुळे या मालिकेतील सायली अर्जुन व्यतिरिक्त सर्वच कलाकार आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये अर्जुनची आई कल्पना ही भूमिका देखील प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी साकारली आहे. प्राजक्ता दिघे यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. दरम्यान आज आपण प्राजक्ता दिघे यांच्या कुटुंबाबद्दल जाणून घेऊया. तर अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांच्या पतीचे नाव राजन दिघे असे आहे. तर त्यांना एक मुलगा देखील आहे, त्याचं नाव जय दिघे असे असून तो दिसायला खूपच देखणा आहे. जय हा एक प्रोफेशनल फोटोग्राफर आहे. या माध्यमातून तो जाहिराती, सेलिब्रिटी शूट, ज्वेलरी यासाठी काम करत असतो. तर तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांचं कुटुंब कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.